आणि परत त्याच गोष्टी, मुद्दे तेच तेच परत लोकांनी ऐकत बसायचे. जनरल मीटिंगमध्ये जनरल बॉडी सदस्य जे आहेत त्यांच्याही काही जबाबदारी आहे. मी आता सांगितलं ना की याच्यामध्ये गुप्तता फार महत्वाची आहे आणि तेच जर तुम्ही जनरल बॉडीत बोलत बसला, आता वैयक्तिक कर्जदाराची नावं कधीच घ्यायची नसते. बिनबुडाचे आरोप, तुमचे तुमच्याकडे कागद नसताना तुम्ही जर आरोप केले, चेअरमॅनवर वैयक्तिक आरोप केले, यांच्या ह्याच्यात भागीदारी ह्याच्यात, दाखवा ना तुम्ही, दाखवा ना कागदोपत्री. हा,
असू दे, ठीक आहे, ठीक आहे.
आपल्याला तिकडे वळायचं नाही, तुम्ही परत परत तिकडे नेऊ नका आम्हाला. काय
नाही ते बी असेच म्हणायचे की असं आहे बघा तुम्ही माहिती
मग हे
हा मग मग ते तुम्ही मग तुम्ही नाही नाही मला बरं का, मला विनंती पत्र नाही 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 ऐकून घ्या.
तुम्हीच माहिती हे पत्रकारांचं काम, ते म्हणते पत्रकारांचं काम आहे, तुम्ही ऐकून घ्या. आणि तुम्ही म्हणता तिकडे वळू नका. दोन्हीच बोला तुम्ही.
वळू नका म्हणजे याचं सर म्हणले ना की कशामुळे ते आरोप करायला लागले, तर त्याचं कारण त्यांनाच माहिती आहे.
नाही नाही तुम्ही ऐकून घ्या. काय की को कोर्टामध्ये कोर्टामध्ये वादीला आरोप प्रूव्ह करावा लागते.
त्यांनाच साहेब किल्ली हा
जो आरोप करतो त्याने आरोप प्रूव्ह करा, मग त्याने करू दे ना प्रूव्ह. फक्त हे मी ऐकलं, आता मी असं ऐकलंय की बुधवारात त्यांची माडी आहे मालकीची, बोलतो मी आता सगळ्यासमोर, त्यांना प्रूव्ह करावं नाही म्हणून. हा चालतंय का तुम्ही? हा स्टेटमेंट माझं काय, तुम्ही प्रूव्ह करा ना.
तुम्ही प्रूव्ह करायला पाहिजे, तुम्ही करायला पाहिजे.
पण
नाही नाही त्यांच्या म्हणण्याप्रमाणे.
तुम्ही करा, तुम्ही आरोप केला, तुम्ही बोलत करा त्यांना.
हा हो ना, मग ज्यांनी आरोप केले त्यांनी प्रूव्ह करू, कागद देऊ दे ना तुम्हाला, त्याच्याशिवाय तुम्ही कसा विश्वास ठेवता?
नाही, आता परिस्थिती चांगली म्हणतात, जाऊ द्या
भीषण
हं.
ती.
यादव साहेब, बार्शी शहर एक या
बरं
नाही, माझं झालं आता,
शहरात एक उत्तम बाजारपेठ आहे. बार्शीचा नाव लौकिक आहे. बार्शीत इतर बँकांनी मोठ्या प्रमाणात व्यवसाय केला आणि बार्शी शहरातल्या नाममात्र दोन बँक आहेत.
माझं बंद झालं, माझं ऑटोमॅटिक बंद झालं आता.
ही बँक चालावी ही बार्शीकरांची चांगली इच्छा आहे, सभासदांची तर असणारच आहे.
झालं,
पण निश्चित या स्वरूपात संस्थेवर आरोप करण्याने नेमकं संस्थेच्या परिवारातल्या असल्यामुळे लोकांमध्ये खरं तर शंका निर्माण होती.
फोन आला, फोन आहे.
अशा परिस्थितीत तुम्ही कुटुंब प्रमुख म्हणून काहीतरी हे प्रकरण एकदा मिटवणार का नाही?
हो हो, मिटवायसाठी चालले प्रयत्न सगळे.
फोन आपण फोन करतोय.
आणि हे कसं
म्हणूनच आम्ही आता सर म्हणतात याची कारणं शोधा, पण कारणं आता आम्हाला तर आरोप करणाऱ्यांचे सांगतात.
अरे मी गप्प आहे ह्याच्यातच तू निम्मा भाग समजून घे
तर हे
संतोष.
ते निवडून एकदा परवा तसंच
सगळं
नाही नाही
ठेवला.
नाही, हे सगळं मिटवणं, एक जीवानं काम करणं.
होय ना, कुटुंब प्रमुखाने एक दाबून धरलाय ना. हा.
बरं का, बरं का.